हा दादा, बोला.
हा, नमस्ते. अ, मी दीपक प्रकाश कदम आणि माझ्यासोबत हे सगळे आम्ही जांभे ग्रामस्थ आहोत. इथे काल अ, आमच्या निदर्शनास काही गोष्टी आल्या की जे आता जांभे गावामधील अ, सर्वे नंबर तीसचा विषय जो सध्या याच्यामध्ये चाललेला आहे, त्या संदर्भात तर अ, जे कोण अ, आमचे जे विरोधक आहेत, त्यांचे जे वकील आहेत अ, मिलिंद कुलकर्णी यांची आम्ही बाईट पाहि पाहिली. त्या बाईटमध्ये ते असं म्हणत आहेत की बाबा, जांभेतील सर्वे नंबर तीसचा सातबारा एकोणीसशे बत्तीस ते आजपर्यंत त्यांच्या नाव होता दोन हजार दहापर्यंत आणि त्यांनी दोन हजार दहाला त्यांच्या आश्रयाने ते क्षेत्र खरेदी घेतलेलं आहे. पण तरीसुद्धा त्यांना ह्या गोष्टीचं नॉलेज नाही आहे की सदर सातबाऱ्यावर एकोणीसशे पंचावन्न छप्पनला जात इनाम नष्टीकरणाचा एक फेरफार झालेला आहे. त्या फेरफारमध्ये तत्कालीन अ, जिल्हाधिकारी सातारा, तत्कालीन प्रांत सातारा आणि मामलेदार सातारा या तिघा जणांचे आदेश आहेत. त्या तिघा जणांच्या आदेशाचे नंबर आणि डेट्स ही त्याच्यामध्ये उपलब्ध आपल्याला दिसत आहेत. त्या फेरफारमध्ये असलेले त्या फेरफारने त्यांना एकोणीसशे छप्पनला खालसा केलेला आहे. आणि सदर जी व्यक्ती आहे सीताबाई परश परशुराम भवानजी राजे महाडिक, ही स सदर व्यक्ती ही एकोणीसशे तीसलाच मयत आहे तारळे या गावी. जर ती एकोणीसशे तीसला मयत आहे तर ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत त्यांचे वारस गेले होते कुठं आणि तोपर्यंत त्या जागेची चावडी भरली कुणी? तर ती आमच्या सदर आम्ही सगळे ग्रामस्थ जे आहेत त्या सर्व आमच्या ग्रामस्थांनी ती चावडी भरलेली आहे आणि तशा आमच्या त्या चावडीच्या पावते देखील आहेत. आणि ते जे म्हणत आहेत की तिथं कोणाचीही कोणाची नावं नाही आहेत, तर सदर सरळ सरळ तुम्ही एकोणीसशे बत्तीस ते बावन्न सात बारा काढला असता आपल्याला स्पष्ट निदर्शनास येईल की राघू नागू वरेकर, बाळू दगडू वरेकर आणि ज्ञानू केदारी चोरगे यांचं स्पष्टपणे नाव आहे. त्यांना प्रत्येकाचा त्यांचा पाच आणि चार पैसे, पाच आणि चार पैसे त्यांचा हिस्साही त्या अ, सातबाऱ्यामध्ये त्यांना वाटून दिलेला आहे. आणि त्यांचं जे असं त्यांचं म्हणणं आहे की आपण सातबारा बघून खरेदी घेतलेले, तर ती त्यांची खूप मोठी चूक आहे. त्यांनी या प्रॉपर्टीमध्ये कधीही सर्च घेतलेला नाही आणि जरी सर्च घेतला असेल तो फक्त सातबाऱ्यांचा घेतला असेल, ह्या गटावर झालेले फेरफार. आणि त्यांचं जे म्हणणं आहे की सीताबाई ह्या फक्त एकमेव त्या प्रॉपर्टीच्या वारस आहेत, ही त्यांची खूप मोठी चूक आहे. त्या प्रॉपर्टीला एकोणीसशे बत्तीस साली कमीत कमी दहा माणसं वारस आहेत. तसे आमच्याकडे त्याचे स्ट्रॉंग पुरावे देखील आहेत. आमच्या जांभेगावचं संपूर्ण क्षेत्र तेराशे पंचेचाळीस एकर पाच गुंठे एवढा आहे आणि त्या सर्व क्षेत्रावर एकशे साठ फेरफार झालेला आहे. आणि तो इनामपत्रकामध्ये शेरा देऊन त्याला अ, अ, जिल्हाधिकाऱ्यांचा हुकूम आणि प्रांताचा हुकूम मेन्शन करून त्याला संपूर्ण गावातून सीताबाई परशुराम भवानजी राजे महाडिक यांना खालसा केलेला आहे. ही त्यांची जी अ, माहिती आहे ती अपूर्ण माहिती आहे. त्यांनी आज आज रोजी त्यांनी तहसीलदारांच्या प्रांत ऑफिसच्या रेकॉर्डमध्ये जाऊन त्यांनी संदर्भ अ, संदर्भित अ, विषयाचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट्स काढून घ्यावीत, त्याचा अभ्यास करावा आणि नंतर त्यांनी आमच्याशी बोलणे बोलायला बसावं. आणि आमचं त्यांना ओपन चॅलेंज आहे की त्यांनी खरोखर जर त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स तसे असतील तर त्यांनी आमच्यासमोर येऊन समोरासमोर विषय त्यांचे काय असतील मांडावे मुद्दे.
आम्ही सर्व ग्राम जांभे ग्रामस्थ त्याला आम्ही उत्तर द्यायला आम्ही हे आहे मजबूत आहोत. आम्ही आम्ही त्यांना उत्तर देऊ शंभर टक्के, कारण का त्यांच्याकडे कोणताही कागदपत्री पुरावा नाहीये. फक्त ते सातबारा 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 नसत आहेत, पण सातबाराच्या अगोदर कधीही फेरफार असतो. त्यांना कुलकर्णी साहेबांना एवढं आमचं म्हणणं आहे की एकोणीसशे बत्तीसचा सातबारा झालेत आणि एकोणीसशे एकोणतीसला फेरफार झालेत जांभेगावचे, त्यामुळे एकोणतीसचा फेरफार अगोदरचा आहे आणि बत्तीसचा सातबारा नंतरचा आहे. मग तसंच एकोणीसशे छप्पनचा सातबारा फेरफार अगोदरचा आहे आणि सातबारा नंतरचा आहे. एकोणीसशे छप्पनच्या त्या फेरफारनुसार, त्या आदेशानुसार यांना आपण खालसा केलेला आहे. सीताबाई परशुराम भावांची राजमाडिक यांची मुलगी ताराबाई भाऊसो गायकवाड, ज्या की बडोद्याच्या होत्या, त्याच्यामुळे त्यांची वारस नोंद करण्याचा काहीही संबंध या प्रॉपर्टीमध्ये येत नव्हता. ते जे झालेल्या सर्व गोष्टी आहेत त्या चुकीच्या आहेत. आणि ते जे बोलत आहेत की आम्ही गुंड वगैरे आहोत, आम्ही गुंड नाही साहेब, आम्ही गोरगरीब सर्वसामान्य माणूस आहोत, माणसं आहोत. आमच्या पूर्वजांनी तिथं नाचणी वरी पिकवून आम्ही त्या इनामदारांना गल्ला आणि शासनाला चावड्या भरलेल्या आहेत. आम्ही खूप गरीब माणसं आहोत, आम्ही डोंगरा भागातली माणसं आहोत. आमच्याकडे आता सुखसुविधा उपलब्ध झालेल्या आहेत, पूर्वी आमच्याकडे काही सुद्धा सुखसुविधा उपलब्ध नव्हत्या. आणि तुम्ही हे असे जर जोर जबरदस्ती आमच्या जमीन लाटणार असाल तर आम्ही ह्या गोरगरिबांनी करायचं काय? आमच्या जांभे गावामध्ये तारी धरण झालेलं आहे. तारी धरणामध्ये आमच्या गावचं साडेतीनशे चारशे एकर क्षेत्र ऑलरेडी संपन्न झालेलं आहे. आता आमच्याकडे जमीन आहेत आमच्या वाडीला, आणि तुमच्या हे तुम्ही जर आमच्या ह्या जमीन अशा बोगस कागदपत्रे बनवून जर विकल्या किंवा खरेदी केल्या तर आम्ही काय करायचं? आम्ही जायचं कुठं? आम्ही देशोधडीला लागू. स्पष्ट
आतापर्यंत तुम्ही को कोणत्या लोकप्रतिनिधींना भेटलाय का?
आम्हाला याच्यामध्ये आपले सातारा लोकसभेचे खासदार असू द्यात किंवा सातारा विधानसभेचे आमदार असू द्यात, हे सर्व आमच्या पाठीशी ताकदीनं उभे आहेत. त्याच्यानंतर महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा आमच्या ताकदीनं आमच्या पाठीशी उभे आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे स्पष्टपणे की जे काय रितसर, आमचं काही म्हणणं नाही शासनाला, आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की जे कागदोपत्री दिसत आहे तेवढं फक्त इम्प्लिमेंट करून द्या किंवा त्या कागदोपत्रांचा अहवाल जो काही येईल तो रितसर आपण तुम्ही शासनाला कळवावा. आमचं आमचं एक्स्ट्रा याच्यामध्ये आमचं असं काही म्हणणं आहे की आमची तुम्ही बाजू मांडा वगैरे असं आमचं काही म्हणणं नाही आहे. कारण का रितसर कागद दाखवत आहेत की सदर जमीन ही जांभे ग्रामस्थांची आहे, त्या कुळांची आहे, सदर जमिनीतून त्यांना खालसा केलेला आहे, त्याच्यामुळे यांच्या वारसनोंदीचा वगैरे काहीही या प्रॉपर्टीमध्ये संबंध येत नाही. आपण पाहाल आता माझ्याकडे जांभेगावचा एकशे साठ फेरफार पण आहे. त्या एकशे साठ फेरफारमध्ये सरळ सरळ स्पष्ट इथं मेन्शन केलं आहे की गाव जात इनाम वर्ग दोन हे खालसा होऊन त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश, प्रांतांचा आदेश आणि मामलदारांचा आदेश या तिघा जणांच्या आदेशातून एक ते आठ आणि दहा ते सदतीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस ते छप सहासष्ट पर्यंत सर्व गट खालसा केलेले आहेत. याच्यामध्ये स्पेसिफिक जी कोण नऊ मालकं आहेत त्याच्यामध्ये ताराबाई भाऊसो गायकवाड ह्या सीताबाई भरत परशुराम भावांजी राजे महाडिक यांच्या मुलगी, एकमेव त्यांना कन्या होती ताराबाई भाऊसो गायकवाड, ज्या की बडोद्याच्या गायकवाड घराण्यामध्ये दिला होता. आणि त्याच्यानंतर दोन नंबरला पांडुरंग ज्ञानोबा बेंद्रे, मुरारजी गणपतराव मुरारजी राजे, जडाबाई कस्तुचंद मारवाडी खांडके असे नऊ जण या प्रॉपर्टीला पूर्णपणे मालक आहेत तेराशे पंचेचाळीस एकराला. तसा सातबारा देखील आमच्याकडे आहे, तो सातबारा आम्ही तुम्हाला आता झेरॉक्स कॉपी देत आहोत आणि त्याच्यासोबत इनामपत्रक आणि गावची सनद ह्या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला देणार आहोत. सातबारा फक्त मालक होत नाही हे आमचं कुलकर्णी साहेबांना म्हणणं आहे. तुम्ही थोडासा अभ्यास घ्यावा, तुम्ही एक निष्णात वकील आहात, तुम्ही असं सातबारा फक्त आहे म्हणून तुम्ही काही चुकीच्या गोष्टी लोकांमध्ये प्रेसमध्ये देऊन तुम्ही हे करू नका, गैर मिसगाईड करू नका त्यांना, जनतेला तुम्ही मिसगाईड करू नका. तुम्ही स्वतः त्याचा सर्च घ्या. तुम्ही एक एवढे निष्णात चांगले वकील आहात, आम्ही तुमच्याशी बोलणं झालेलं आहे आपलं, तुम्ही आमच्या गावामध्ये आला होतात, तुम्हाला मी सरळ सरळ समोरासमोर बसून सगळी कागदपत्र दाखवलेले आहेत आणि त्यावेळेस तुम्ही आता मान्य करू नका, पण तुम्ही त्याच वेळेस म्हणला होता की आमची चूक झाली आणि आम्ही सर्च घेतला नाही, त्यामुळे आमची एवढी मोठी चूक झालेली आहे, आता काय करू आम्ही. तुम्ही स्वतः हे तोंडानं बोललेला आहात, तुम्ही लक्षात आणा, आम्ही तुम्हाला काही जोर जबरदस्ती करत नाहीये, आम्ही कोणतेही गावगुंड नाहीये, आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत, आम्ही जांभे ग्रामस्थ. आमची आम्ही जर या प्रॉपर्टीची चावडी भरली नसती तर आम्ही तुमच्याशी भांडायला आलोच नसतो. आम्ही ह्या रिसर्च प्रॉपर्टीची पंच्याण्णव शहाण्णव पर्यंत चावडी भरलेली आहे, आम्हाला ते शासनाने जमिनी दिलेल्या आहेत, आमचा कब्जा होता, आम्ही तिथं नाचणी वरी पिकवलेले आहे, सातबारा तशा नोंदी आहेत पीक पाणीमध्ये, आमची प्रॉपर्टी आहे आहे म्हणून आम्ही भांडतो साहेब, आम्ही काही तुमच्यावर जोरजबरदस्ती करत नाही.
प्रशासनाला तुमची मागणी काय असेल आता?
आमची स्पष्ट एवढीच एकच मागणी आहे की रिसर्च जे कागदोपत्री आहे ते कागदोपत्री सातबाऱ्यावर यावं आणि त्याप्रमाणे ज्या काही नोंदी असतील रितसर कायदेशीर त्या नोंदी रितसर सातबाऱ्यावर व्हाव्यात, मग त्या त्यांच्या असतील तर त्यांच्या व्हाव्यात आणि जर आम्ही रितसर असो कायदेशीर असेल तर आमच्या व्हाव्यात. आमचं एवढं स्पष्ट म्हणणं आहे आणि आम्हाला माहित आहे की रितसर सगळं आमचं आहे, फेरफार आहेत, सातबारे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आमच्या.
अ, त्यांचा असा आरोप होता की तुम्ही त्यांच्या बोर्ड किंवा काय ते फाडले किंवा मोडले असे काय, की त्या त्याबद्दल काय असं नेमकं काय प्रकार झाला?
या गोष्टी आमच्या तर निदर्शनास आजपर्यंत नाही आहेत.
हं,
त्यांचं जर म्हणणं असेल की त्यांचे बोर्ड वगैरे तोडले तर त्यांनी ते चौकशी करून नंतर रितसर कसं कायदेशीर कारवाई करावी त्याच्यावर, आमचं काय म्हणणं नाही.
हं.
कारण का आता आपण पाहतोय आता मध्यंतरी अरबी समुद्रामध्ये एक सायक्लोन आलं होतं, त्या वादळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड पाऊस पडलाय, वारा होता, आपलं ते जांभे ठोसेघर हे सगळं हिल स्टेशन आहे, त्या वाऱ्यानं पण ते पडलं असेल, कारण का तेवढं मजबूत मला तर दिसत नाही, मी जाता येता बघतो पण ते एवढं मजबूतीने लावलं असं मला दिसत नाही, ते त्यांनी पडलं असेल ते त्यांनी चौकशी करून सर जर कुणी केलं असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. आणि त्यांनी जे परवा सांगितलं की आम्ही गुन्हा वगैरे दाखल केलेला आहे,
जर प्रशासनाने तुम्हाला जर दिरंगाई दिरंगाई केली तर तुमची पुढची दिशा काय असेल?
प्रशासनाच्या आम्ही नाकावर टेचून ही लढाई लढणार, ही शंभर टक्के तेवढीच गोष्ट खरी आहे. कारण का यामध्ये या अगोदरही प्रशासनाच्या दिरंगाईमुळेच आमचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्या ह्या चुकीच्या कामांमुळे दिरंग आमचं नुकसान झालेलं आहे. तर आता आम्ही शासनाकडून कशा पद्धतीने करून घ्यायचं ते आता आम्हाला संघ व्यवस्थित माहीत आहे आणि आमच्या जांभे ग्रामस्थांच्या पाठीमागे आमचे आमदार आणि आमचे खासदार हे दोघेही भक्कमपणे उभे आहेत, त्यामुळे आम्ही कोणालाही डगमगणार नाही आहे, कितीही मोठी शक्ती असू द्या आम्ही अजिबात डगमगणार नाही.
आणि त्यांनी परप्रांतीयांचा मुद्दा काढला की आम्ही परप्रांतीय आहे म्हणून आम्हाला गावकरी त्रास देतात, तर काय नेमका हा?
तर एवढा हास्यास्पद त्यांचा हा मुद्दा आहे, एवढा हास्यास्पद मुद्दा आहे. ते म्हणतात की आम्ही परप्रांतीय आहेत, तर त्याच्यामध्ये सातबाऱ्यामध्ये देशमुख आडनावाची माणसं ही परप्रांतीय आहेत का? निंबाळकर आडनावाची माणसं ही परप्रांतीय आहेत का? दिगावकर आडनावाची माणसं ही परप्रांतीय आहेत का? हे तुम्ही सुद्धा आणि हे आपले सगळे महाराष्ट्रीयन बांधव आहेत, हे आपल्याला स्पष्ट दिसते. हा, त्याच्यामध्ये कावेडिया म्हणून जे आहेत ते त्यांचे बिझनेस पार्टनर आहेत, त्यांचे व्यावसायिक भागीदार आहेत ते. मग ते एकटे आम्ही त्यांना त्यांच्या एकट्याच्या विरोधात भांडत नाही ना थोडीच ना. जी कोण लोक आहेत सातबारा सातबारा त्यांच्याशी आम्ही भांडतोय. त्या ठिकाणी जर कोणता एखादा साताऱ्यामध्ये नेता असता तर त्याच्या विरुद्ध आम्ही भांडलो असतो.
असं काही नाही आहे की बाबा आम्ही परप्रांतीच्या परप्रांतीय वगैरे काही नाही, सर्व भारत देश एक एक आहे आणि भारत देश हा फक्त संविधानाने चालतो. इथं कोणाचीही धनदांडग्यांची हे आगाऊपणा किंवा त्यांचा मस्तीबाजपणा चालणार नाही. आमचंही तेच म्हणणं आहे की संविधान जे बोलतंय संविधानाच्या नुसार <clears throat> जो कायदा आहे महसूलचा तो फेरफार सातबारा झालेला आहे, त्या फेरफारचा फक्त अंमल दिलेला नाहीये, तो फेरफारचा आम्हाला अंमल पाहिजे आणि कायदा आम्हालाही कळतो, आम्ही त्या संविधानाच्या कायद्यानुसार आम्ही सगळ्या गोष्टी करून घेणार.
अ, आता अनेक वर्षापासून तिथं त- त्यांनी केलं की अ, युवकांच्या रोजगारासाठी ते रोजगार उपलब्ध करून देणार आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. तसं काही तिथं प्रकल्प आहे का, चालू आहे किंवा नाही?
नाही नाही असं काही विषय नाहीये. दोन हजार दहाला त्यांचा दस्ता आला त्यांच्या म्हणण्यानुसार, आज दोन हजार पंचवीस आहे, आजपर्यंत त्या प्रॉपर्टीवर ते कधीच आलेले नाहीयेत.
हं.
दोन वेळा आलेत, दोन वेळा त्यांना गावानं हुसकून लावलेलं आहे की तुमची प्रॉपर्टी नाही, ते घाबरून पळालेले आहेत. आणि आता तिसरी वेळ आहे, आता एकच महिना झाला, <coughs> एक महिना झालेला फक्त ते गावामध्ये येत आहेत, अन्यथा त्यांचा गावामध्ये काहीही संबंध नाहीये. आणि आताही आमचा तेच विषय झालेला आहे की बाबा रिसर काय जे काय चौकशी हो झाल्याच्या नंतर जे काय निर्णय येईल त्या निर्णयानुसार तुम्हीही इम्प्लिमेंट करा, आम्ही इम्प्लिमेंट करू.
नाही, प्रकल्पाला काही सुरुवात आहे का? बांधकाम चालू झाले किंवा काय असा काय प्रकार झालाय का?
असं काही त्या ठिकाणी निदर्शनास येत नाहीये, कोणताही प्रकल्प वगैरे काय नाही. एक शेड त्यांनी मारलेला आहे,
किंवा तुमच्या ग्रामपंचायतीत असा ठराव म्हणजे त्यांनी येऊन मिटिंग घेतली?
तसं काहीच नाही. ग्रामपंचायतीनं कालच आपल्या जिल्हाधिकारी सातारा श्री संतोष पाटील यांना तसं निवेदन दिलेलं आहे की त्यांनी आमच्याकडे कोणतीही परवानगी न घेता त्या ठिकाणी शेड उभारलेला आहे, असं आम्ही काल त्यांना निवेदन दिलेलं आहे. ग्रामपंचायत सरपंचांच्या सहीने आणि त्यांच्या लेटर हेडने दिलेलं आहे.
हं. आता प्रशासनाने किती दिवस अ, तुम्हाला वेळ दिला, अवधी मागितलाय?
प्रशासन प्रशासनाने सांगितलेलं की आम्ही लवकरात लवकर आता सोमवार, मंगळवार, बुधवार या दोन चार दिवसांमध्ये अहवाल तयार होईल असं आमचा आमचं म्हणणं आहे. आणि तसं त्यांनी आम्हाला सांगितलेलं की येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये आठवडाभरामध्ये आम्ही अहवाल करू, सा बनवून शासनास सादर करू.